आज वाखरी इथे प्रचार दौरा सुरू आहे, हाऊस टू हाऊस. त्यानिमित्ताने घर टू घर उमेदवार, जिल्हा परिषदेचे उमेदवार विष्णुपंत लोखंडे आणि शुभांगी तुकाराम शिंदे म्हणजे माझी पत्नी, हे वाखरी जोरगाव या ठिकाणी हाऊस टू हाऊसचा दौरा चालू आहे. यामध्ये दौऱ्यामध्ये माणसांच्या भावना जाणून घेतोय, कुठं काय कशाची गरज आहे, कशाच्या अडचणी आहेत, त्या जाणून घेतल्यानंतर आम्ही जिल्हा परिषदमध्ये आणि पंचायत समितीत भारतीय जनता पार्टी ही 100% येणारच आहे. त्या माध्यमातून नागरिकांच्या ज्या अडचणी आत्ता आम्हाला समजतायत, सांगतायत, त्याच्यावरती आम्ही 100% मार्ग काढणार आहोत. ज्या माणसांनी सांगितलेल्या समस्या आहेत त्या सर्वच्या सर्व पूर्ण करण्याचा प्रयत्न आदरणीय रणजितदादा माजी खासदार, आदरणीय सचिन पाटील आमदार आणि शमशेरदादा आणि प्रल्हाद पाटील यांच्या माध्यमातून आम्ही ह्या सगळ्यांच्या ज्या आमच्याकडून अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तिथं उभं राहा तुम्ही दोघं.
या पंचायत समिती लोक आहेत, दोन मतं द्यायची आहेत. कमळ चिन्हावरती मशीन दोन असतील, दोन्हीचं.